या. तर मित्रांनो नमस्कार, आमचं नवीन यूट्यूब चॅनल आहे vlog with बागड, त्यामुळे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे बागडला चरवायला, दाखवतो तुम्हाला. आम्ही नवीन वासरू घेतला, नाव ठेवलं बागड. आपल्याकडे आधी पण बैल होती, तर चाललो याला चरवायला आपण. चल बागड, चल चल. जाताना भरपूर नाटकं असतात त्याची. चल, आणि येताना काय पाठी वाटी येतो सोडून दिला तरी. चल रे, चला. असं तुम्हाला व्लॉग दाखवतो. आता याला चरताना चरायला सोडतो आम्ही. पुढची व्हिडिओ कंटिन्यू करू आपण, तुम्ही असेच बघत राहा. तर मित्रांनो आपण आलो पलीकडे, होळ आहे छोटा, तो क्रॉस करून आलोय. चाललोय आपण, बागडला सोडून देऊ आपण चरायला. तर काय एकदा पलीकडे आलो काय टेन्शन नाही, स्वतः स्वतः चरेल, त्याला काय आपण सोडून देतो डायरेक्ट. हा यश आहे आपल्या प्रत्येक कामामध्ये असतो आपल्यासोबत. चल, हा भरपूर मस्ती करतो. आणि आज बैलपोळ आहे, तुम्हा सर्वांना आपल्या बैलगाडी शौकीनांना सगळ्यांना बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा. चल ये बागड, चल दे सोडून. आपण नवीन घेतला वासरू 13 तारखेला आत्ताच घेतला, या महिन्यामध्ये घेतला होता तेव्हा आपण त्याची कंडिशन फोटो दाखवेन मी तुम्हाला. आत्ता कसं चांगला तयार केला आहे. हा नजारा बघू शकता तुम्ही सगळा. आज काय ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. तर मित्रांनो आपण याला चरायला सोडलाय, मोकळा सोडलाय, बघू शकता. आम्ही पण बसलोय झाडाखाली. आपला नजारा पण भारी आहे. आज ऊन पडलं जरा, बघू आपण मजा घेऊ जरा. आज बैलपोळ्याला त्याला धुवू आज आपण नंतर जाताना, कारण आता काय माकलाय तो चिखलात, जाताना पण माकेल. तर मित्रांनो बागडला फिरवता फिरवता आपल्याला पण भरपूर फिरायला भेटणार आहे. तो चाललाय आता, एकटाच चाललाय तो. बघू आता, एका जागेवर चरत नाही, नुसता इकडे तिकडे फिरायला लागतं त्याला. आता आपल्याला इकडे घेऊन आलाय, आपण जाऊ.
आता काय पाऊस बंद झालाय, ऊन आलाय, त्याच्यामुळे आपण थांबू थोडा वेळ अजून. खातो तोपर्यंत खाऊ दे त्याला. मित्रांनो, आता पाऊस पडायला लागलाय. पाऊस जसा पडायला लागला तसा हा जवळ आला, नाहीतर तिकडे लांब होता. बघू आता आपण पण जाऊ लवकर घरी. आता पाऊस पडायची शक्यता आहे, लवकर जाऊ आपण घरी. बघू आता. तर मित्रांनो, आम्ही आता सोडला होता चरायला, तो का आम्हाला सोडत नाही, नुसतं जवळ येतं. जा बघ जा कोण आहे. त्याला जर लांब सोडला तिकडे चरायला तरी तो येत 10 मिनटं चरतो, 5 मिनटं करतो नाटकं, नंतर मग परत इकडे जातो जवळ. माणूस लोभी बैल आहे. बघू आता आता परत सोडतो. 2 फटके दिल्याशिवाय त्याला काय पर्याय नाही. जाईल तो मग आपला आपला खायला. जा. या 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 बागड या या. तर मित्रांनो, आपण आलोय संध्याकाळचा बागाला घेऊन होता. मग पाऊस पडत होता, आता पण जोरात पाऊस आलेला आहे. बघू शकता तुम्ही, आता पण जोरात पाऊस पडतोय, आवाज ऐकूच शकता. तर मगाशी आणलाय, मगाशी पण पाऊस पडत होता म्हणून आपल्याला व्हिडिओ काढता नाही आला. हा बघा नाचतोय. आपण झाडाखाली येऊन थांबला आता. ये बागड ये. संध्याकाळी आपल्याला व्हिडिओ काढता नाही आला, सकाळचा आपल्याला व्हिडिओ काढता नाही आला, कारण पाऊस जोरात होता. आपण बागडला धुवत होतो. आज त्याची आंघोळ झाली, खातोय. बघू शकता तुम्ही, पाऊस जोरात पडतोय. बघा, तर 10-15 मिनिटामध्ये आलोय मी याला घेऊन. तर काय खाऊन पिऊन बसला होता दुपारी, बोललो संध्याकाळचा पण काढतो. संध्याकाळचा काढला त्याला. आता बघू आपण, पाऊस तर थांबणार नाही आता. आपल्याला वाटतं लवकर न्यायला लागेल याला. आता बघू, लवकरात लवकर नेऊ याला. पुढची व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. बागड चाललाय घरी पळून. पाऊस जोरात आला, तो बोलतो मला घरी जायचंय, मला नाही थांबायचं बोलतो. तो चाललाय बघा घरी. बागड चला, बागडने घरचा रस्ता धरलेला आहे. आपण पण जाऊ घरी आता. तुला बांधतो, मग घरी जाईन मी पण. तो का आता थांबणार नाही. मला वाटलं खाईल.
हा बघा, आता आपल्या बरोबर येईल मागे मागे. चल ये इकडे ये. तिकडून चढल वरती. चल बागड ये, लवकर ये. चल चल, मी चाललो घरी, ये. आपल्याला शोधत येईल तो मागे मागे. आपण जाऊया पुढे. इथून भरपूर चिखल झालाय. बाकीची पण येतात बैल इथं जातात, म्हणून चिखल झालाय. चला जाऊयात आपण. हा बघा, आलाय आपल्या पाठी तो बघा. मला घरी जायची भरपूर घाई असते. हा आमचा मित्र किरण नाही आहे. किरण असतो तर नुसतं त्याला चिटकून असतो, त्याला सोडतच नाही. मग मला पण विसरतो तो. आता थांबेल, आपण थांबलो मग इथं पण थांबेल. आता माणसाच्या पाठीच असतो नुसता, जो त्याला घेऊन जातो त्याच्या पाठीच. आता काय त्याला रस्ता माहिती आहे, तो डायरेक्ट जाईल घरी. चला तर अशा तऱ्हेने परत पाऊस आलेला आहे. थांबलेला पाऊस परत पडायला लागलाय. आपण करू नंतर. चला, आजचा व्हिडिओ इथं संपत.